परमपूजनीय श्री गुरुदेव राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना छप्पनाव्या या पुण्यतिथीच्या निमित्तानं श्रद्धांजली वाहण्याकरिता उपस्थित असलेले सर्व राष्ट्रसंत प्रेमी सद्भाविक सज्जनांनो, राष्ट्रप्रेमी प्रेमी लोकांनो, आताच आपण राष्ट्रसंतांना मौन श्रद्धांजली दिली. या कार्यक्रमाच्या समारोपाच्या दिशेने जातो आहे. आज या ठिकाणी देशाच्या कानाकोपऱ्यातून सेवा मंडळाचा कार्यकर्ता हजर झालेला आहे. विदेशातून सुद्धा राष्ट्रसंतांवरती प्रेम करणारे लोक आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या ठिकाणी होत असलेली, त्यानिमित्तानं होत असलेली ही सामुदायिक प्रार्थना आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीने विशेष महत्त्व धारण करते आहे. सामुदायिक प्रार्थना आमच्या जीवन जगण्याची प्रेरणा आहे. आम्हाला जीवन जगण्याचा मार्ग दाखवणारी मार्गदाता आहे. खऱ्या अर्थानं ज्या महापुरुषांना आम्ही श्रद्धांजली वाहतो त्या महापुरुषांनी आम्हाला जे काही मार्गदर्शन केलेलं असेल त्यानुसार आम्ही वागणं, तसे आचरण करणं हे क क्रमप्राप्त असते. राष्ट्रसंतांचा विचार हा आम्हाला सत्याचा मार्ग दाखवतो. सत्याच्या मार्गावर चालणारा सत्याग्रही ज्यावेळेस निष्ठेने सत्याच्या मार्गाने मार्गक्रमण करत असतो त्यावेळेला त्याच्या विजयासाठी कुठल्याही परिणामाची गरज नसते. कारण एक त्या सत्याच्या मार्गावर चालणे ह्यातच त्याचा पहिला विजय आहे. प्रचंड भौतिक शक्तीने संपन्न असलेल्या वाईटाच्या विरोधामध्ये स्पष्टपणे दिसत असलेल्या पराभवालाही न जुमानता आपल्या मार्गावर ठाम राहण्याचा विजय. अनेक प्रलोभने आमच्या समोर असताना त्या प्रलोभनाला बळी न पडण्याचा विजय, हे सर्व विजय आम्ही त्या ठिकाणी मिळवलेले असतात. म्हणून आम्ही प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक सात्विक इच्छाशक्ती आणि शुद्ध बुद्धीचा जन्म व्हायला पाहिजे. सामुदायिक प्रार्थना ही तुमच्या आमच्या सर्वांमध्ये ती शुद्ध बुद्धी आणि सात्विक इच्छाशक्ती निर्माण करणारी एक अमोघ साधना आहे. परंतु ही शुद्ध बुद्धी आणि सात्विक इच्छाशक्ती केवळ एक दोन माणसांमध्ये असून चालत नाही. ज्या पद्धतीने पाण्याचे काही थेंब जमिनीवरती पडले त्याचं अस्तित्व मातीवरती पडल्याबरोबर नष्ट झालं. त्यानंतर पाण्याच्या अनेक थेंबांनी एक संघटित होऊन संघटना निर्माण केली, त्याचा एक छोटासा प्रवाह निर्माण झाला. त्यापेक्षा छो-, पाण्याचे थेंब जर एकत्रित आले तर कुठंतरी एखाद्या प्रवाहाला आडवं आलेल्या वस्तूला ते अडवल्या गेले आणि तिथं त्यांचं अस्तित्व नष्ट झालं. परंतु ज्या वेळेला पाण्याचे हेच थेंब अरबो खरबोच्या संख्येने एकत्रित येतात आणि एका दिशेने प्रवाहित होतात, एका उद्देशाने प्रेरित होतात, मग हेच पाण्याचे थेंब त्याच्या समोर आलेले मोठे मोठे पर्वत, मोठे मोठे वृक्षांना सुद्धा छाटून आपला मार्ग सुकर करत असते. त्याच पद्धतीने ही शु-, शुद्ध बुद्धी आणि सात्विक इच्छाशक्ती केवळ एक दोन माणसामध्ये असून चालणार नाही. यासाठी आम्हाला असे अनेक माणसं घडवावे लागतील की ज्या माणसांच्या माध्यमातून राष्ट्रीय कार्याचा एक वेगवान प्रवाह आम्हाला निर्माण करता येईल. आमच्या अवतीभोवती या ठिकाणी जे निर्माण झालेलं वाईटाचं वातावरण असेल ते वातावरणाची चिंता न करता आम्ही आमच्या सत्याच्या मार्गाने चालण्याचा मार्ग हा भक्कम करता आम्हाला आला पाहिजे. आणि ज्या वेळेला ही शक्ती अनेकांमध्ये निर्माण होते त्यावेळेला हिरण्यगर्भ नामक शक्ती या स्थूल सृष्टीमध्ये पाहिजे तशी गती, पाहिजे तशी चालना निर्माण करते आणि मग भल्या भल्यांना अशक्य वाटणाऱ्या गोष्टी एखाद्या साधारण माणसालाही सहज शक्य होईल अशी शक्ती आपणा सर्वांमध्ये निर्माण होते. आणि म्हणून आम्हाला आमच्या साधू संतांचं समाधान कशामध्ये आहे? महाराज स्वतः लिहितात की यातची माझे समाधान सुधारेल गावाचे जीवन, पाखंड जाईल वितळून मतलबी यांचे. गावागावातल्या मतलबी लोकांचे पाखंड वितळवण्याची क्षमता आणि गावाचं सुखी, समाधानी आणि संपन्न गाव निर्माण करण्याचा हा विचार या प्रार्थनेच्या माध्यमातून, या श्रद्धांजलीच्या निमित्तानं आपण घेऊन जावा. हा विचार मनाशी बाळगून गेल्या अकरा ऑगस्टला आम्ही सर्व प्रबोधनकारांनी विचार केला की संपूर्ण विदर्भामध्ये किमान गुरुदेव सेवा मंडळाचा हा विचार पोहोचण्याकरिता प्रबोधन वारीचा एक उपक्रम सुरू करण्यात यावा आणि पुण्यतिथीच्या या कार्यक्रमापर्यंत दोनशे सत्याऐंशी गावामध्ये ही वारी गेलेली आहे. आचारसंहिता संपताबरोबर पंचवीस नोव्हेंबर पासून चारशे गावाचं नियोजन पुढे करण्यात आलेलं आहे. गावागावांमध्ये जाऊन गुरुदेव सेवा मंडळाच्या कार्यासाठी प्रेरित असलेल्या सर्व लोकांना एक संघ करून आपल्याला सेवा मंडळाच्या या कार्यावर जर काजडी आलेली असेल तर ती झटकून एक मोठा वेगवान प्रवाह या निमित्तानं आम्हाला निर्माण करण्याचा खऱ्या अर्थानं संकल्प घ्यायचा आहे. याच संकल्प पूर्तीसाठी आम्ही झिजावं हीच खऱ्या अर्थानं राष्ट्रसंतांना छप्पनावी श्रद्धांजली असू शकते असं मला या ठिकाणी वाटते. या ठिकाणी सर्व धर्मांच्या प्रतिनिधींच्या समोर, श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कार्यकर्त्यांच्या समोर हा संकल्प आपण या श्रद्धांजलीच्या निमित्तानं घेऊया आणि या प्रार्थनेच्या माध्यमातून ही शक्ती कार्यान्वित करूया. धन्यवाद. जय गुरु. कोणीही टाळ्या वाजवू नये.